भटवाडी हिल नवरात्र उत्सव मंडळ यांचा जवळपास गेले कित्येक वर्ष हा नवरात्र उत्सव आम्ही बघत आलो, अगदी आमच्या लहानपणापासून. म्हणजे आम्ही लहान होतो तेव्हापासून हा उत्सव अगदी जवळून पाहिलाय. त्यामुळे खरंच मला अभिमान वाटतो किंवा खरोखर सर्व कार्यकारिणीला मी आभार मानेन की एवढ्या स्पर्धा आयोजित करणं, त्यांचा रिझल्ट लावणं आणि त्यांची बक्षिसं येईपर्यंत खूप मोठा प्रवास असतो. त्यामुळे सर्व कार्यकर्त्यांसाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे, कारण मंडळ म्हणजे एका एकट्या दुकट्याचं काम नाहीये. अगदी सर्वांपासून, अगदी या बालचमूंपासून ते अगदी आपले जे काही सिनियर मंडळी आहेत त्या सर्वांचं या ठिकाणी वाटा आहे. त्यामुळे सर्वप्रथम त्यांचं मी आभार मानेन आणि नक्कीच शैक्षणिकदृष्ट्या आपल्या विभागातील मुले पुढे जावेत या अनुषंगाने स्टडी टाउन ट्युटोरियल्स आणि आमचा सर्व जो शिक्षक वृंद आहे तो नेहमीच कटिबद्ध राहिलेला आहे. त्यामुळे या विभागातली बहुतांश मुलं आपल्याकडे शिकतात. त्यामुळे नक्कीच आपल्या मुलांना आपल्याकडूनच बक्षिसं केली पाहिजेत या अनुषंगाने हा एक छोटासा प्रयत्न आम्ही या ठिकाणी केला आहे. आणि यानंतरही पुढील वर्षी देखील आमचा असाच एक खारीचा वाटा मंडळाला नक्कीच असेल अशी मी आशा देतो आणि थांबतो. धन्यवाद.
लहान मुलांकरिता शैक्षणिक स्पर्धा असतात त्याकरिता पुढे येतात, त्यांची प्रेरणा घेऊनच आम्ही इथे हे कार्य करत आहोत. त्याचप्रमाणे आमच्या मंडळाचे सभासद आणि नवनिर्वाचित शाखा अध्यक्ष सन्माननीय श्री सुनील शिर्के आपल्यास विनंती करतो, आपण सर्वांना इथे मनोगत करायचं आहे.
विभागातील सर्व रहिवाशांना, माझ्या कुटुंब सदस्यांना मी नवरात्री उत्सवानिमित्त, दसऱ्यानिमित्त मी सर्वांना मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा देतो. आज भटवाडी हिल नवरात्र उत्सव मंडळ ज्या जुन्या कमिटीने 32 वर्षापर्यंत जो प्रामाणिकपणे निष्ठेने हा सण इथपर्यंत साजरा केला, त्याबद्दल मी सर्व जुन्या कमिटीचे मनापासून आभार मानतो. नवनिर्वाचित कमिटीचे देखील आभार मानतो. आणि मी माझं भाग्य समजतो, जिथे मी लहानाचा मोठा झालो आज तिथेच माझा मान सन्मान या माझ्या सर्व सहकाऱ्यांच्या समोर होतो, त्याबद्दल मी माझं स्वतःचं भाग्य समजतो. आंबे मातेचे भटवाडी नवरात्र उत्सवाबद्दल सांगायचं झालं तर आंबे मातेचं जेव्हा एक महिना अगोदरच घटस्थापना असते, नवरात्र उत्सव जेव्हा जवळ येतो तेव्हा ह्या कमिटीचे सर्व सभासद ज्येष्ठ मंडळी ज्या आतुरतेने वाट पाहत असतात, त्याचं नियोजन करत असतात आणि एकदम शिस्त पद्धतीने या नवरात्र भटवाडी हिल उत्सवाचं जे शिस्त पद्धतीने जे नियोजन असतं त्याबद्दल मी सगळ्यांचे आभार मानतो. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे मराठी हृदय सम्राट सन्मान्य श्री राजसाहेब ठाकरे यांनी मला ज्या विश्वासाने जे मला या वार्डाचं शाखाध्यक्ष पद दिले ते मी त्याला न्याय देण्याचा माझ्या पद्धतीने मी प्रामाणिक प्रयत्न करेन. आपल्या सगळ्यांची साथ, आपल्या सगळ्यांचे आशीर्वाद याकरता मागतोय की हे रहिवासी नसून हे माझं कुटुंब आहे आणि त्या कुटुंबाकडे आपला भाऊ सनी शिर्के आपल्याकडे आशीर्वाद मागतोय. आपलं सहकार्य, आपला आशीर्वाद सदैव माझ्या सोबत राहील एवढीच आंबे चरणी मी प्रार्थना करतो. माझ्या विभागातील सर्व रहिवाशांना, माझ्या कुटुंब सदस्यांना दीर्घायुष्य लाभो, उदंड आयुष्य लाभो एवढीच आंबे माते चरणी प्रार्थना करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय मनसे.
वतीनं, सर्व मित्रमंडळींच्या वतीनं मी सनी शिर्के यांना शुभेच्छा देतो आणि त्यांच्या ज्या मनातील मनोकामना आहेत त्या पूर्ण होत हेच मी या आंबेचरणी प्रार्थना करतो. पुढील निवेदन आमचे.
माध्यम भरपूर चालू आहे. तर आमचीच एक महिला सभासद रुचिता घाट यांनी आपली पोस्ट आहे भटवाडी नवरात्र भटवाडी हिलची आई अंबाबाई ही पोस्ट सादर केलेली होती आणि आपल्या देवीचे सर्व फोटो अपलोड केलेले होते. कमीत कमी जास्तीत जास्त 12 लाख लोकांनी आपला इथल्या या भटवाडीचा कार्यक्रम पाहिलेला आहे. मी त्या महिलांना विनंती करतो, त्या आमच्या भगिनीला विनंती करतो, आपण या ठिकाणी यायचं आहे, यांना पुष्पगुच्छ शॉल त्याचप्रमाणे श्रीफळ द्यायचं आहे. मी विनंती करतो सरांना की आपण कृपया यांचा शुभेच्छा देतो की इथला कार्यक्रम जवळजवळ 12 लाख लोकांपर्यंत, 15 लाख लोकांपर्यंत पोहोचवलेला आहे. जोरात टाळ्या हिच्या रुचिता ठाक आमच्या संध्या दागेच्या कन्या त्या. आपला इथला कार्यक्रम अतिशय धार्मिक म्हणजेच त्यांचे प्रतिक्रिया देखील आलेल्या आहेत. सर्व ज्यांनी ज्यांनी पाहिले 108 मुलींच्या हस्ते आपली आरती असते, 56 भोग असतात, असे विविध कार्यक्रम या ठिकाणी तिने अपलोड केलेले होते आणि ते 15 लाख लोकांनी पाहिलेले होते. पुन्हा एकदा तिचा मी आभार मानतो. त्याचप्रमाणे या ठिकाणी मी त्या अशा आपली आरती दररोज जवळजवळ 250-300 हे भाविक या ठिकाणी उपस्थित असतात. त्या सर्व टीमचं म्हणजे इथे आरती गाणाऱ्यांच्या टीमचं मी ते वादक देखील आहेत, त्यांचा फक्त आभारच मानतो, कारण का खरोखर या ठिकाणी अतिशय सुंदर आपल्या वाद्याने त्याचप्रमाणे आपल्या सुरील आवाजाने आपल्या आंबे मातेची जोरात अशा आरती वाजत गाजत या ठिकाणी करतात. त्यांचं सर्व टीमचं मी या ठिकाणी आभार मानतो. त्याचप्रमाणे या ठिकाणी खरी आरस, या आंबे मातेची आरस या ठिकाणी हार देवीसाठी मनमोहक हार, जसं देवीचे रूप पाहायला मिळतं, गजरे वेणी, प्रसाद एंदे आणि अंकित रावळ याचं खरोखर कौतुक आहे. ही लहान मुलं दादरला जाऊन दररोज देवीसाठी आंबे मातेसाठी मनमोहक हार आणायचे. मी दोघांना विनंती करतो की आपण पुष्पगुच्छ देण्यासाठी या ठिकाणी यायचं आहे. आपला छोटासा सत्कार या ठिकाणी करायचा आहे. त्याचप्रमाणे खरोखर या ठिकाणी आपल्या देवीचं रूप हा उत्सव जसा कार्यक्रमाने नटलेला आहे, त्याचप्रमाणे या ठिकाणी देवीची आरस देखील या ठिकाणी छान पद्धतीमध्ये होते. मी आरती गायक या संध्याकाळची या ठिकाणी आंबे मातेची आरती गायली जाते. मी सर्व टीमचं तर स्वागत करतो, अभिनंदन पण करतो, मनपूर्वक शुभे छान बोलतात, पण त्यातून मी काही निवडक वादक त्याचप्रमाणे गायक यांना या ठिकाणी विनंती करतोय. आमचे संतोष जाधव यांना विनंती करतो की आपण या ठिकाणी आपल्या सुरमय आवाजामध्ये आरतीला एक रूप देतात. अतिशय त्यांना पुष्पगुच्छ, त्याचप्रमाणे शॉल.
कार्याध्यक्ष अतिशय सुंदर या ठिकाणी 9 दिवस आरती झालेली आहे. खरोखर यांचं जोरात टाळ्या. यांच्या सुरमय आरती गातात संतोष जाधव.
हॅलो. हा कार्यक्रम उत्साहात जेव्हा साजरा होतो त्या कार्यक्रमामध्ये विशेष लक्ष आणि ज्याची खऱ्या अर्थाने निस्वार्थी सेवा जी असते ते आमचे कुटुंब सदस्य श्री संजय सपकाळ यांच्यासाठी प्रथम आपण सर्वांनी टाळ्या वाजवा. मी आई अंबा माते चरणी प्रार्थना करतो की आमच्या पप्पीला म्हणजे संजयला सपकाळला दीर्घायुष्य लाभो, उदंड आयुष्य लाभो, एवढीच मी या माझ्या सभासदांच्या वतीने, माझ्या कुटुंबाच्या वतीने मी आई अंबे माते चरणी प्रार्थना करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
पुष्पगुच्छ सोहम बागेवर त्यांची सर्व टीम होती. त्या टीमने यायचं वाद्य जे टाळ वाद्य.
हॅलो, भजनाकरता जे वाद्य मंडळी होती सर्वांनी एकत्र यायचे. सर्वांनी झांज म्हणा किंवा तबला आर्थिक स्वरूपात कोणी मेहनत घेऊन कोणी आपल्या या सुमधुर गाण्यांनी आपल्या या देवीची सेवा करत असतो. सर्वांनी यायचे, सर्व
मुली देखील या ठिकाणी आहेत, त्यांना देखील आवड निर्माण झालेली आहे.
रुचिता पण यायचं, रुचिता पण पुढे यायचं, काव्या सर्वांनी पुढे यायचं.
रुचिता
तुम्ही जी 9 दिवस आंबे मातेची सेवा केली त्याबद्दल मंडळातर्फे आपलं खूप खूप आभार. सर्वांनी टाळ्या वाजवायच्या. निस्वार्थपणे हे आमचे जे पुजारी मंडळ होतं ते सकाळपासून किंवा संध्याकाळपर्यंत सकाळी 5 सलमाकर लहान वहिनी सर्वांनी यायचं आहे.
जोरात टाळ्या या 9 दिवसाच्या साड्या या ठिकाणी देवीसाठी नेसवल्या जातात. सुनील नार्वेकर. ठीक आहे, मी पुन्हा एकदा सर्वांचं या ठिकाणी
फक्त त्यांच्या मेहनतीची पण ते पैसे घेत नाही, फक्त मूर्तीला जो लागणारा खर्च तेच घेतात. सर्वांनी टाळ्यांच्या गजरात या आमच्या या मित्रांचा सन्मान करायचा आहे.
त्याचप्रमाणे आजच्या शालेय विद्यार्थ्यांच्या ज्या स्पर्धा झालेल्या होत्या,
शैक्षणिक स्पर्धा असतात त्याकरता त्यांचा नेहमी परीक्षेकरता नेहमीच आपला अमूल्य वेळ देत असतात. रसिका वहिनीचा मंडळातर्फे मनपूर्वक आभार.
शिस्त घेऊनच पुढे मुलं क्रांती क्रीडा मंडळाचा पुढील जो डोलारा आहे तो सांभाळणार आहेत. त्यामुळे क्रांती क्रीडा मंडळाच्या शिवाय हा उत्सव होणं शक्यच नाहीये. क्रांती क्रीडा मंडळातर्फे भटवाडी नवरात्र उत्सव मंडळ आमचे मंडळ क्रांती क्रीडा मंडळाला खूप खूप आभार.
धन्यवाद. मी या ठिकाणी पुन्हा एकदा सर्व मान्यवरांचा आभार मानतो, प्रेक्षक वर्गाचा आभार मानतो आणि भटवाडी नवरात्र उत्सव मंडळाच्या वतीने झालेला कार्यक्रम होणार आज 9वा दिवस आहे. हा कार्यक्रम तुमच्या सर्वांच्या सहकार्याने संपन्न झालेला आहे. मी उद्याच्या दसऱ्याच्या सर्व विभागीय जनतेला शुभेच्छा देतो, मान्यवरांना देखील शुभेच्छा देतो. आपण वेळात वेळ काढून या ठिकाणी आला, सर्वांचा आभार. थोड्याच वेळात या ठिकाणी रासगरबा सुरू होणार आहे.
हॅलो हॅलो, राजगर्भाची बक्षिसं चालू अजून बाकी आहेत. ते राज.